नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य हिंद केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर होत आहे. मित्रांनो, या मैदानातील आत्तापर्यंत एकवीस गट पळून झाले आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि मित्रांनो घरणीकरांचा राजा गट पास झाले का नाही ते पु पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण विठ्ठल नानांचा तेजा गट पास झाला का नाही ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या विठ्ठल नानांचा तेजाचा पायरा होता मित्रांनो दिवाण्याबरोबर आणि मित्रांनो विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्या गट क्रमांक दोनमध्ये पळून मित्रांनो सुट्टा निकाल घेतला आहे आणि मित्रांनो विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्या सेमीसाठी पात्र झाले आहे. तरी मित्रांनो तेजाला आणि दिवाण्याला सेमीसाठी या मैदानात शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पाहूया की घरणीकरांचा राजा गट पास झाला का नाही. तर मित्रांनो, घरणीच्या राजाचा पायरा होता तेजाबरोबर आणि मित्रांनो ही जोडी आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये पळताना बघायला मिळाली. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या घरणिकीच्या राजाचा मित्रांनो आज बॅड लक आहे, कारण आज मित्रांनो घरणिकीच्या राजाची गटाला हार झाली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर स्पीड लागला, पण मित्रांनो निकाल रेषेवर मित्रांनो दुसऱ्या गाडीने निकाल घेतला. तर गट क्रमांक चौदामध्ये आपल्याला काटाकी डोळ्याचं पारणं फेडणारी लग लढत बघायला मिळाली आणि मित्रांनो या लढतीचा निकाल घेतला तो म्हणजे मित्रांनो तास क्रमांक चारमधून पळालेली गाडी शंकर आणि नखऱ्याची. तर मित्रांनो शंकर आणि नखऱ्याला सेमीसाठी या मैदानात शुभेच्छा देऊया आणि नक्कीच मित्रांनो आपला घरणीचा राजा पुढच्या मैदानात कमबॅक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.